आज सुट्टी आहे म्हणून मळ्यात आलाव आहे. पार्टी करूक नाही, भात बांधूक आलाव आहे. कामाक जायचा असता म्हणून नेहमी सकाळी एक टाइम भात कापूक येतोय, पण आज सुट्टी आहे म्हणून दुपारच्या 3 वाजताच मळ्यात जाऊक निघालो, कारण कापलेला भात आहे तर आज बांधायचा आहे. जाताना एक एक लाकूड घेऊन गेला होता, भाताचो माच करायचोय म्हणून. मळ्यात आल्या आल्या पहिलो कलशी घेतलं आणि बावडीचा पाणी काढून घेतलं आणि हे गवताचे पेंड्या भिजवून घेतलंय. भात कौलूक तर सुरुवात केल्यानीच होती आणि पाठोपाठ भाताच्या पेंड्या बांधूक सुरुवात केलं. गवात पाण्यान चांगला भिजवलेला असला ना तर त्याची बांधताना सहसा करून काड्या तुटत नाही. तर आपले हळूहळू बहुतेकच्या पेंड्या बांधून झाले. तसे आज सगळी माणसं एकत्र आहेत म्हणून मळ्यात येताना भेलचा सामान पण आणला होता. सामान सगळा घराशीच रेडी करून आणला होता, फक्त इकडे तर बनवायचं होतं. पटापट बनवूक सुरुवात पण केलं. फक्त काम करायचं म्हणून केला तर त्याच का अर्थ नाही. असा काय असला ना तर काम करूक पण जरा मजा येते. तशी आपली भेळ पण तयार झाली आणि पटापट खाऊन पण घेतला. आता राहिला होता तर फक्त पेंड्या एकत्र करून माचावर डालून ठेवायचं काम. हल्ली भारे बांधून आम्ही घराशी नेत नाही, तर इकडेच डालून ठेवताव आणि इकडेच जोडताव. तसे ते एकत्र आणलं आणि माचावर डालून पण झाले. तर आजचा काम आपला आटपला, आम्ही चाललो घराशी.